किचनमध्ये देवघर ठेवल्यास काय होऊ शकते जाणून घ्या त्यामागचे वास्तुशास्त्र व सत्य. तुमच्या घराला घरपण देणारी जर एखादी कोणती वस्तू असेल तर ते म्हणजे तुमचे देवघर. देवघर म्हणजे तुमच्या घरातील एक पवित्र भाग, जिथे देवांची पूजा केली जाते, तिथे सकारात्मक ऊर्जा वास करते. ज्या घरात देवघर असतं त्याच घराला घरपण असतं. देवघर हे तुमच्या घरातील खूप मुख्य भाग आहे, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद, सकारात्मकता येते. ज्या घरामध्ये देवघर योग्य जागेवर आहे तिथे नेहमी सुख, आनंद आणि उत्सुकता असते. तुमच्या घरातील देवघराची जागा योग्य जागेवर असणे खूप गरजेचे आहे, नाहीतर घरात दारिद्र्य, क्लेश व कटकटी होतात. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देवघर किचनमध्ये का ठेवू नये व देवघराची योग्य दिशा कोणती आणि ते कुठे ठेवावे ते जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की देवघर किचनमध्ये ठेवू नये. जर देवघर किचनमध्ये ठेवले तर त्याचे काही नियम आहेत, ते पाळले पाहिजे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला जर देवांचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद हवा असेल तर मला कमेंटमध्ये तुमच्या आवडीच्या देवाचं नाव लिहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक. अग्नी व पाणी याचा प्रभाव. किचनमध्ये अग्नी व पाणी या दोघांचाही उपयोग केला जातो, त्यामुळे किचनमध्ये नकारात्मकता तयार होते. त्यामुळे देवघर जर किचनमध्ये असलं तर तुम्हाला वास्तुदोष लागण्याची भीती असते. किचनमध्ये सतत अग्नी व पाणी याचा वापर केला जातो, त्यामुळे तिथलं संतुलन बिघडते. देवघरासाठी नेहमी शांत व सात्विक वातावरण हवं असतं. दोन. पवित्रता व स्वच्छता. देवघरासाठी नेहमी पवित्रता व स्वच्छता गरजेची असते. असं म्हणतात की जिथे स्वच्छ व पवित्र जागा असते तिथेच देवांचा वास असतो. किचनमध्ये तिखट मसाल्यांचा वापर होतो, तामसी पदार्थांचा वापर होतो, तेल, तूप यासारखे अनेक प्रकारचे द्रव्य वापरले जाते, त्यामुळे त्याचा किचनमध्ये धूर होतो व यासोबतच व्हेज व नॉनव्हेज यासारखे अन्न शिजवले जाते, त्यामुळे संपूर्ण किचनमध्ये याचा वास पसरतो आणि किचनमधली positive energy नाहीशी होते, तिथलं वातावरण बदलते. या कारणामुळे देखील किचनमध्ये देवघर ठेवू नये. तीन. नकारात्मक ऊर्जा व वास्तुदोष. किचनमध्ये सतत अग्नी प्रज्वलित होते, त्यामुळे तेथे निगेटिव्ह एनर्जी तयार होते. या निगेटिव्ह एनर्जीमुळे देवदोष तयार होतो व घरातील व्यक्तींना वास्तुदोष लागतो. त्यामुळे घरात सतत कटकटी, भांडणे, क्लेश, लहान मुलांची चिडचिड, पती पत्नीचे भांडणे होतात. चार. अन्नाचे उष्टे कण. बरेच जण किचनमध्ये जेवण करतात आणि जेवताना अन्नाचे बारीक कण खाली पडतात व हवेत पसरतात, त्यामुळे किचनमधली हवा दूषित होते.
हळूहळू हवेतून ते अन्नाचे कण तुमच्या देवघरापर्यंत जाऊन पोहोचतात. म्हणजेच तुमचे उष्टे अन्न देवघरापर्यंत पोहोचते, त्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे देखील देवघर किचनमध्ये ठेवू नये. पाच. देवघर हे बाथरूमच्या शेजारी ठेवू नये किंवा दरवाजाच्या खाली व जिन्याच्या खाली देखील ठेवू नये. जिन्याच्या खाली ठेवल्यास तुमचे पाय देवघरावर येतील. देवघर हे वैवाहिक गोष्टींसाठी असलेल्या ठिकाणी देखील ठेवू नये, म्हणजेच बेडरूममध्ये देखील ठेवू नये. देवघर हे स्वच्छ ठिकाणी व वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला ठेवणे खूप शुभ असते. शक्य झाल्यास देवघर तुमच्या घराच्या हॉलमध्ये ठेवा किंवा देवांसाठी एक स्पेशल देवघर किंवा स्पेशल रूम ठेवा. देवांसाठी ईशान्य कोपरा हा खूप शुभ मानला जातो.